नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या ज्ञानात भर पाडूया, ती म्हणजे शिवाजी महाराजांच्या आवडत्या 7 घोड्यांची नावे पाहून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यांचा सर्वात आवडता घोडा म्हणजे मोती. त्यानंतर विश्वास, कृष्णा, रणवीर, गजरा, तुरंगी आणि शेवटचा घोडा म्हणजे इंद्रायणी. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवायचं आहे. प्रश्न असा आहे, शिवाजी महाराजांचा सर्वात जास्त आवडता घोडा कोणता? तुमच्या कमेंटची मी वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय भवानी, जय शिवाजी.